तर मित्रांनो, आमचे मेंदू वडे आलेत, नाश्ता करून घेतो मस्तपैकी, कुरकुरीत आहेत. नमस्कार मित्रांनो, prashant dhumal YouTube चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. मित्रांनो, सकाळी सकाळी स्वागत आहे आणि सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघालो आहे मुंबईकडे. मी 2 दिवस झाले गावाला आलो होतो बाईकवरून आणि आता आम्ही सकाळी सकाळीच निघालो आहे गावावरून मुंबईकडे. मित्रांनो, आम्ही सकाळी पहाटे 5 वाजता निघणार होतो, पण पाऊस असल्यामुळे आम्ही थोडं 2 तास लेट झालो. बरोबर आता 7 वाजलेले आहेत. तर मित्रांनो, सकाळचं वातावरण बघू शकता एकदम शांत. मस्त वाटतं. रोडवरती गाड्या कमी दिसतात बघा, मस्त वाटतं एकदम. तर मित्रांनो, सकाळी सकाळीच रोडला धुकं आहे बघा, समोर दिसतंय. हा धुकं आहे, समोर तर काही दिसत नाही बघा. इकडे इकडे बघा, पूर्ण धुकं आहे. तर मित्रांनो, हातिवल्यामध्ये आम्ही पेट्रोल पंपावर पेट्रोल भरलं आणि आता आपण निघालो आहे. हे बघा, हे समोर दिसतंय हातिवला आहे. तर मित्रांनो, राजापूरचा सर्वात उंच गोवा हायवेचा ब्रिज दाखवतो तुम्हाला. हा बघा, खूप उंच ब्रिज आहे आणि खूप मोठा आहे. हा बघा, हा नवीन ब्रिज आहे. खाली हा जुना ब्रिज. समोर दिसतंय राजापूर सिटी. तर मित्रांनो, हे बघा राजापूर ST stand.
चायवाला पण दिसत नाही आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही राजापूर डेपोच्या इथे थांबलो आहे. डेपोच्या थोडा पुढे इथे डोसा सेंटर आहे. एक नंबर डोसा, मेंदूवडा, इडली मस्त भेटते. आम्ही डेली इथून आलो तर इथे आम्ही नाश्ता करूनच जातो. तर आता आम्ही मेंदूवडा खाणार आणि पुढचा प्रवेश. तर मित्रांनो, आमचे मेंदूवडे आलेत, नाश्ता करून घेतो मस्तपैकी, कुरकुरीत आहेत. तर मित्रांनो, आम्ही वाटोळला पोचलो. वाटोळवरून राईट मारून सरळ आंबेडकर साखरपा करत, देवरुख करत संगमेश्वरला ST स्टँडला बाहेर पडणार आहे. आणि हा जो आहे हा रोड चांगला आहे आणि शॉर्टकट आहे. रोडची कंडिशन एक नंबर आहे, कारण लांजापासून जो रोड आहे संगमेश्वरपर्यंत जो मेन गोवा हायवे आहे तो खूप खराब झालेला आहे आणि पावसातून खूप खड्डे आहेत. मागे मी आलो त्यावेळी बघितलं, लक्झरीने आलो त्यावेळी. त्यामुळे हा मार्ग योग्य वाटतो मला. मित्रांनो, व्ह्यू बघा, एक नंबर. तर मित्रांनो, वाटोळ मार्गे आम्ही आता बांबेड येऊन बांबेडपर्यंत येऊन पोहोचलोय. चला, आता एक मिनिटात बांबेड लागेल, तुम्हाला दाखवतो मी बांबेड मार्केट. हे बघा, इकडे संडे बाजार वगैरे. तर मित्रांनो, आता आपण साखरपा क्रॉस करून देवरुख रोडला लागलोय. हे बघा, हा देवरुख रोड आहे. पूर्ण वळणा वळणाचा रोड आहे, घाट रोड आहे. तर भावांनो, आपण पोहोचलो आहे देवरुखला. तर इथे मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलो आहे संगमेश्वरला. बघू शकता तुम्ही संगमेश्वरचे ST stand नवीन बांधले आता. पहिलं खूप जुनं होतं आणि छोटं होतं.
तर मित्रांनो, चिपळूणमधील परशुराम घाट सुरू होतो त्यावेळी लागणारा हा धबधबा बघा. या धबधब्याचं नाव आहे सवतसडा धबधबा. पाणी कमी आहे कारण पाऊस कमी असल्यामुळे. खूप लांबून कॅच केलं याला. खूप क्राऊड आहे खाली, आज संडे असल्यामुळे. तर मित्रांनो, आता सुरुवात होत आहे परशुराम घाटाला. आपण परशुराम घाटामध्ये उभे आहोत. आपण बघत जाऊया परशुराम घाट. तर मित्रांनो, हा आहे परशुराम घाट. बघा, सुरुवात झाली परशुराम घाटात आहे आपण. आणि नेहमी ज्यावेळी दरड कोसळते ना परशुराम घाटामध्ये, ती ही आहे इथून. आता हे दरड रोडवरती येऊ नये म्हणून सर्व व्यवस्थित बांधलं आहे बघा. तर मित्रांनो, परशुराम घाटापासून मुंबई 240 किलोमीटर राहिलेली आहे. तर मित्रांनो, कसेडीचा बोगदा आला पाहिजे, कशेडी घाटातला बोगदा. तर मित्रांनो, जवळजवळ आम्ही महाडपर्यंत पोचलेलो आहे. थोडा अंतरावरती महाड राहिलं बाकी. तर इथे एक पवनराज म्हणून हॉटेल आहे. तर त्या हॉटेलला आता आम्ही थोडंसं जेवून घेतो आहे, काहीतरी खाऊन घेतो आहे. खूप भूक लागली आहे मित्रांनो. कशेडी घाटामध्ये आम्हाला थोडासा पाऊस भेटला, काय पाऊस तेवढा नाही आहे. तर मित्रांनो, 2 वाजलेले आहेत आणि आम्ही पोचलो आहे इंदापूर, क्रॉस करून झालो आहे. पाऊस मध्ये मध्ये आहे. तर मित्रांनो, आम्ही बरोबर 5 वाजता मुंबईत पोचलो. इंदापूरच्या पुढचा मी ब्लॉग काय बनवलेला नाही, कारण फार थकलो होतो, डोळे वगैरे एकदम झोंबत होते, त्यामुळे मी काय ब्लॉग वगैरे काय केलं नाही, पुढे कंटिन्यू नाही केला. इंदापूरपर्यंतच केलं, त्याच्या पुढचं काय शूट नाही केलं. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि prashant dhumal YouTube चॅनलवर नवीन असाल तर prashant dhumal YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.